नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री आपल्या सर्वांचं Shree Marathi class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये दहाचा पाढा मराठीत पाहूयात. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सक साठ, दहा साता सत्तर, दहा आठा ऐंशी, दहा नव्वा नव्वद, दहा दहा शंभर. चला तर पुन्हा एकदा दहाच्या पाढ्याचा सराव करूयात. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाची पन्नास, दहा सक साठ, दहा साती सत्तर, दहा आठी ऐंशी, दहा नव्वा नव्वद, दहा दहा शंभर. तुम्हाला हे व्हिडिओ महत्त्वाचे वाटल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.